सतीश आचार्य या सुप्रसिद्ध व्यंगचित्रकारांना आज लॉ एन्फोर्समेंट एजन्सी, मला माहित नाही किती नवीन एजन्सी आली आहे, कडून नोटीस गेली आणि त्यांच्या काही व्यंगचित्रांवरती आक्षेप घेण्यात आला. मला आठवतं, एक काळ RK Laxman हे इंदिरा गांधींपासून लालकृष्ण अडवाणी यांचे व्यंगचित्र काढायचे आणि जगभरात ती गाजली होती. ते त्याच्या हातातली कला असते. बाळासाहेब ठाकरे म्हणजे RK Laxman यांचा कॉमन मॅन हा तर जगात गाजला होता आणि आजही RK Laxman गेल्यानंतरही RK तो जो कॉमन मॅन आहे तो फिरतच असतो इथे. जी चित्र मी बघितली आहेत आता सतीश आचार्य यांची, ज्याच्यावर त्यांना नोटीस आली, त्याचं एकही चित्र चुकीचं नाही, हे वास्तववादी आहे. असं असताना त्यांना का नोटीस दिली? म्हणजे इथल्या कवी मनामध्ये भय पैदा करायचं, इथल्या विद्रोहीमध्ये भय पैदा करायचं, इथल्या साहित्यिकांमध्ये भय पैदा करायचं. चित्रपटात कलाकार तर पूर्वीसारखे कोण देवानंद किंवा कैफी आझमी आता विसरूनच जायचे. आता त्यांचा पुनर्जन्म होणं नाही, आता फक्त लाचारांची फौज आहे. कारण का भीतीचं वातावरण, दहशतीचं वातावरण. माझ्या घरात मी इथेच बसून पत्रकार परिषद करत होतो, समोर टेपिंग चालू होतं. नंतर कळलं की तो पोलीस आहे आणि तो पण बाहेर नाही येऊन माझ्या घरात घुसलाय. म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संविधान, मूलभूत अधिकार कशा कुठे चाललेत, काय चालू आहे? म्हणजे सगळीकडे भीती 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 भीती. का? आम्हाला बहुमत मिळालंय, लोक आमच्या मागे आहेत. असतील लोक तुमच्या मागे, पण संविधान संपण्यासाठी लोकांनी तुम्हाला बहुमत दिलेलं नाही. आणि तुम्हाला वाटत असेल की अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्ही नष्ट करण्याच्या तुमच्या कार्यामध्ये यशस्वी व्हाल, तर इथेच आग लागेल एवढं लक्षात ठेवा. लोक सगळं सहन करतात, पण प्रेशर सहन नाही करत. स्फोट होईल अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ देऊ नका. सतीश आचार्यांबरोबर उभा महाराष्ट्र उभा राहील आणि ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. विद्रोह याचा जन्मच महाराष्ट्रात झाला.